नितेश राणेची आमदारकी रद्द करून गुन्हे दाखल करा महाराष्ट्रातील तमाम मशिदीतील नमाज पठण करणाऱ्या धर्मगुरूंना स्वसंरक्षणार्थ शस्त्र परवाने द्या भीम आर्मी संविधान रक्षक बलचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखने प्रधानमंत्रीकडे केली मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेखणी मिराज प्रांतद्वारे प्रधानमंत्री व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे केली मागणी मिरजेचे प्रांत उत्तम दिगे साहेबांनी निवेदन स्वीकारले आंदोलनकर्त्यांनी सविस्तर चर्चा करून माहिती दिली व नितेश राणेंनी मुस्लिम समाजाला लक्ष्य करून लोकांमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे मुस्लिम समाजामध्ये व बहुजनमध्ये आक्रोश व राग पसरत चाललेला आहे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत व भावना तीव्र आहेत नितेश राणेची महाराष्ट्र शासनाने पोलीस संरक्षण काढून त्यांना त्वरित राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करून तुरुंगात पाठवा अहमदनगर येथील एका कार्यक्रमात नितेश राणे मुस्लिम समाजाबद्दल मशिदीमध्ये घुसून मारून चुन चुनके मारू अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये द्वेष मत्सर व तेढ निर्माण होईल व अशांतता निर्माण होईल या पद्धतीची वक्तव्य करून संपूर्ण मुस्लिम समाज मनाचा भावना दुखावलेले आहे अशांना तुरुंगात पाठवणं गरजेचं आहे भारत देशामध्ये हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदाने राहत असताना जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम हे करत आहे त्यांच्या या संतापजनक वक्तव्याचा पोलीस प्रशासनाने तपास करून जबर गुन्हे दाखल करावे अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष यांनी तीव्र शब्दात निषेध केलाय नितेश राणेंचा निषेध करून आमदारकी रद्द होणे व महाराष्ट्रातील तमाम मशिदीतील नमाज पठन करणाऱ्या धर्मगुरूंना स्वसंरक्षणाकरता शस्त्र प्रमाण देण्यात यावे भारताचे प्रधानमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे जमीर शेख यांनी मागणी केलेली असून झालेल्या घटनेचा निषेध व धिक्कार केला आहे नितेश राणे यांना त्वरित तुरुंगात पाठवा अन्यथा भीम आर्मी मुस्लिम समाजासहित बहुजन समाजाला बरोबर घेऊन रस्त्यावर उतरेल याची प्रशासनानं दखल घ्यावी नितेश राणे यांच्या वक्तव्यांची पोलिसांनी गंभीर दखल घ्यावी असं जमीर शेख म्हणाले यावेळी जमीर शेख अजय बाबर उमर फारूक चौगुले हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नाशिर शेख सात गवंडी शाबाद सय्यद व शिराज शिकार सहित भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते उपस्थित होते आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका सभेमध्ये बोलताना त्यांना असं बोललंय की जे, जे, मशीद चुन -चुन ते जे, जे, जे मुस्लिम जे मशीद आहेत मशिदीमध्ये प्रत्येक हरे को चुन चुनगे मारेंगे हे जे त्यांनी वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा पहिला आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने जिल्हाधिक जमीर शेख यांच्या वतीने सर्व प्रथमने जाहीर निषेध करतो त्यांनी हे जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करतो आणि जे मुस्लिम धर्मगृह जे मशिदीमध्ये नमाज पठण करतात त्यांना सर्व परवाना संरक्षणासाठी शत परवाना हे शासनानं द्यावं कारण हे असं बेबाल वक्तव्य करत आहे नेत्रशाने त्याचे आमदारकी रद्द करून त्याला घरी बसवावं राज्यपालाने त्यांचा विशेष अधिकारचा वापर करून त्याची आमदारकी रद्द करावी आणि त्याचं पुलिस प्र पुलस प्रोटेक्शन जे संरक्षण जे आहे ते काढून घ्यावं आणि असं महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकर यां या विचार या विचारांचं महाराष्ट्र आहे आणि मिश महाराष्ट्रामध्ये हा नेत्रशाने जातीय तलोखा बिघडण्याचं काम करत आहे एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून बेबाल वक्तव्य हे निदेशाने करत आहे त्याला घर खात्याने त्वरित आवरावं नाहीतर भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्वस्व जबाबदारी हे प्रशासन राहील एवढंच मी बोलतो जय हिंद जय भारत जय संविधान